काय मी येतोय का नाही तर तुझं काय चालू असतं रे सारखंच? काय म्याव कुठं लगेच बाहेर जायचं असतं त्याला. अरे बाबा था- हो, हे बघ, बघा बघा पाटील. अरे बाळा घेऊन जातो, थांब जरा, जातो घेऊन. बाबड्या, अ हिरो बाब्या, काय झालं? खाली जायचंय का? अरे नाही, खाली जायचं का सांग. चल मग खाली. अरे बाळा थांब र राजा, काय शंभूना लयच अवघड आहे बुवा या पोराचं. ते बघ, किती वेळ उभं राहत आहे बघितलं, किती वेळ उभं राहत आहे का कांगारू. अरे कांगारू Babdya, हं, ठीक आहे ठीक आहे, ये इकडे इकडे चल बरं, ये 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 इथे ये. कुठं जायचंय तुला पण? हां ते बघ. <laughs> कसं करतंय, लाड करून घेते. आले आले लाड पाहिजे त्याला, नुसते लाड करून घ्यायचे बाबाकडून, है ना शंभू? तेवढं लय जमतंय रे तुला. ते बघ कसं कसं कसं. ओ हो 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 हो, परी आली, परी आली, लाडकी परी आली. हे बघ, हे बघायचे नाटकं, हे बघायचे नाटकं. हे बघ आईच्या गावात कसं रे पोरांनो, कसं नाटकं करता रे तुम्ही एवढे? ब्रावणे कसं काय नाटकं जमते रे तुम्हाला? पाटील पाटील बघा कसे झोपलेत. हे बघ काय नाटकं रे देवा, आले आले ह्यांचे हे कामं करा अगोदर, है ना ब्रावणी? जे बघा त्याचे नाटकं तिकडं, ह्या पोरीचे नाटकं वेगळे, ह्याचे नाटकं वेगळे. घे हात धरून पार हे करते, हे हात पकडते. थांब कान ओढ तुझा. ई ई ई <laughs> उ, त्याला लय भारी वाटतं ती. थांबा बाळा, हां हां ओके, आ बस झाला आता. ते बसलं बघा तिकडे तोंड करून. Babdya काय झालं, काय झालं, काय झालं? तूच बघ आता. आई कुठे आहे? खाली ती.
शंभू ब्राउनी देच पोरगी अवघड आहे पोरीचं काम. बबी इकडं आला का तू? इकडं आला का पोरग? इकडं आलं का पोरग? हे बस इथे, बस इथे. ए ए डान्स इथे बस, खाली खाली बस, बस खाली बस. इथं झोप, झोप खाली, खाली झोप रे. ते कसा डान्स करीत चाललाय तिकडं डुगू डुगू. ए हिरो इथे ना, इथे इथे बस खाली, खाली बस. आयो.